महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर ब्रेकिंग रत्नापुर गावात दुर्दैवी घटना, अभ्यासासाठी गेलेला तरुण उमा नदीत बुडून मृत्युमुखी. महात्मा फुले अध्याय निकेतन येथे जायचे सांगून गेलेल्या अनिकेतचा दुर्दैवी अंत, ग्रामस्थांमध्ये पसरली शोककळा. सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर येथे हृदयद्रावक प्रकार घडला आहे. इयत्ता बारावीचा विद्यार्थी अनिकेत पर्वतेचा नदीत बुडून मृत्यू झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात आज दुपारच्या सुमारास रत्नापूर गावात एक दुर्दैवी घटना घडली आहे. गावातील अनिकेत अनिल पर्वते हा तरुण अभ्यासासाठी घरातून बाहेर पडला होता. त्याने आपल्या वडिलांना सांगितले होते की तो महात्मा फुले अध्याय निकेतन रत्नापूर येथे आपल्या मित्रांसोबत अभ्यासासाठी जात आहे. मात्र काही वेळाने गावातील पोलीस पाटील यांनी कुटुंबियांना कळवले की अनिकेत उमा नदीच्या पात्रात बुडाला आहे. ही माहिती मिळताच अनिकेतचा काका सदानंद राजीराम पर्वते व वडील अनिल राजीराम पर्वते यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी अनिकेतला नदीबाहेर काढले आणि सिंदेवाही ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले आहे. कुटुंबियांनी सांगितले की अनिकेतचा मृत्यू हा अपघाती असून त्यामागे कोणताही संशयास्पद प्रकार नाही. या घटनेमुळे रत्नापूर व परिसरात एकच शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.